वर्णे जिल्हा परिषद गट निवडणुकीच्या अनुषंगाने नांदगाव येथे श्रीमंत खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी मेळावा आयोजित केला होता. यावेळी भरत देशमुख यांची उमेदवारी सर्वानुमते मागण्याचा निर्णय झाला.
त्यामुळे कुणी असं समजायचे कारण नाही की महाराजांची पार्टी इथं होती, आहे आणि राहीलच. ह्याच्यासाठी आपण एकत्र. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, वर्णे जिल्हा परिषद गटामधील छत्रपती उदयनराजे भोसले यांना मानणाऱ्या त्यांच्या समर्थकांची बैठक आज नांदगाव येथे संपन्न झाली. आपणा सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदेचं पडघम वाजलेलं आहे. एक दोन दिवसामध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता डिक्लेअर होईल. निवडणुकीला सामोरे स- जाण्याची आता तयारी करावी लागेल. छत्रपती उदयनराजे भोसले यांना मानणाऱ्या वर्णे जिल्हा परिषद गटातील सगळ्या लोकांच्या एकत्रित येऊन श्री भरत देशमुख यांची जिल्हा परिषदेसाठी, श्री बाळासाहेब चव्हाण यांची अपशिंगे गणासाठी त्यां आणि श्री दत्ता मोरे यांच्या मिसेसची वर्णे पंचायत समिती गणासाठी आपण उदयन महाराज आणि समर्थकांकडे मागणी करतोय. पण हे ठरत असताना आणखी एक महत्त्वाचा विषय ठरलेला आहे. आपण सनदशीर मार्गानं छत्रपती उदयन महाराज, छत्रपती शिवेंद्र बाबा, आमदार मनोज दादा आणि नामदार महेश दादा शिंदे यांच्याकडे ह्या तिन्ही मागण्या करायच्या आणि पक्ष महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर आपण सर्वांनी थांबून पक्षाचं इमानी द्वारे काम करायचं, अशा पद्धतीचा ठराव या प्रसंगी संपन्न झाला. मी भावी वाटचालीसाठी भरतजी देशमुख, श्री बाळासाहेब चव्हाण आणि दत्ता मोरे यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी भरत देशमुख, नांदगाव. आज येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांचे <clears throat> इथं नांदगावमध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते वर्णे जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावातल्या तीन चार तीन चार कार्यकर्त्यांनी येऊन मी इच्छुक असल्या कारणानं माझ्या उमेदवारीला सगळ्यांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व गावच्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की किमान तिकीट मिळेल नाही मिळेल, पक्षाचं धोरण काय ठरेल त्यापेक्षा ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज गेली तीस वर्षापासून मी खासदार उदयनराजे भोसले यांच्याशी एकनिष्ठपणे काम करत आहे आणि त्याचं फळ म्हणून आज सगळ्यांनी एकमतानं माझ्या नावाला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि मी येणाऱ्या जिल्हा परिषदला मा खासदार उदयनराजे भोसले यांच्या आदेशाने जर तिकीट मिळाली तर मी जिल्हा परिषद वर्णे गटात चांगल्या पद्धतीने विकास करण्याच्या कामासाठी विकासासाठी काम करीन एवढी मी ग्वाही देतो.
मी दत्तात्रय गुलाबराव मोरे, गेले दहा वर्ष मी सरपंच होतो. गावासाठी मी बऱ्यापैकी विकास करायचा प्रयत्न केला आणि तो केला. आज महाराष्ट्रामध्ये कुठलीही ग्रामपंचायतनं ऊस शेती केली नव्हती. ती ऊस शेतीचं प्रथम काम मी ग् ग्रामपंचायत सरपंच असताना केलं आणि आता मी महायुतीतून पंचायती समितीला माझ्या मंडळीसाठी इच्छुक आहे. तरी मला महायुतीतून तिकीट मिळावी अशी माझी विनंती आहे आणि मी महायुतीसाठी काम करीन.